नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? होप सो तुम्ही सगळे मजेत असाल आणि आम्ही पण मजेत आहोत. तर आता मी चालली आहे कीर्तीकडे. आज कीर्तीचे डोहाळे जेवण आहे. तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. तर आता कदाचित कार्यक्रम चालूही झाला असेल, तर आम्ही आता निघतोय. चला तर मग जाऊन बघूया की कसा तिचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होतोय.
आम्ही जस्ट पोचलो होतो आणि कार्यक्रमाला सुरुवात झालेली नव्हती. हे पहा, खूप सुंदर असं स्टेज बनवलेलं होतं. कीर्तीची खूप सुंदर अशी तयारी केली होती आणि पहा कीर्ती किती गोड दिसतेय.
आपल्याला रिक्षावाला द्यायला पाहिजे ना, रिक्षावाला द्यायला.
देऊ बोलून देऊ त्याला,
मनवय घेईल पैसे, पैसे घेतो मनवय घेतो मनवय नको.
आता तू भरली की तू सगळ्यांना दे हटू.
ए नको, असं नको करतोच काय, बघा तुम्हाला वाटलं ते करा.
नेहमी
येडा, त्यात पण एवढा वेळ.
दहा वीस तर शंभर आले तर करून टाक.
घरी गेल्यावर सोडतो मनवय मागेल ना, उडीद दादा मागेल म्हणून सोडत नाही.
बर्फी.
बर्फी.
अन्वय हाय कर रे, हस ना जरासा.
बारा वाजले त्याच्या तोंडावर.
मग आता दीदी येणार, बर्फी काढली ना रे रक्षाबंधन करायला.
दादा ये.